नमस्कार मित्रांनो, केंद्र व राज्य शासनाचे नवनवीन GR आणि योजनांची सर्वात अगोदर माहिती देणारे GR Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने नवीन कृषी पंप वीज जोडणी धोरण 2020 हे जारी केलेले आहे. मित्रांनो, हे धोरण उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग, महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत दिनांक 18 डिसेंबर 2020 रोजी एक शासन परिपत्रक काढून जारी करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या नवीन वीज जोडणी धोरणानुसार शेतकऱ्यांना कॅपेसिटर बसवणे तसेच सौर ऊर्जा देणे या कामांना आता गती येणार आहे. मित्रांनो, लवकरच सर्व शेतकऱ्यांना आपल्या मोटरावर कॅपेसिटर बसवावे लागणार आहे. त्याबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण अजूनपर्यंत आमच्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर आपणापर्यंत पोहोचण्यास आम्हाला मदत होईल. मित्रांनो, बेल आयकॉनवर क्लिक केल्यानंतर जोही चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड होईल तो सर्वात अगोदर आपल्याला मिळेल. तर मित्रांनो, नवीन कृषी पंप वीज जोडणी धोरण 2020 दिनांक 1/4/2018 पासून पैसे भरून वीज जोडणीकरिता प्रलंबित असणाऱ्या कृषी पंप अर्जदारांना वीज जोडणी देण्याकरिता खालीलपैकी धोरण हे महाराष्ट्र शासनाने घेतलेले आहे, ज्यामध्ये नवीन कृषी पंप अर्जदारांच्या कृषी पंपाचे अंतर हे नजीकच्या लघुदाब वाहिनीच्या पोलापासून 30 मीटरच्या आत आहे व वितरण रोहित्रावर पर्याप्त क्षमता उपलब्ध आहे, अशा सर्व नवीन कृषी पंप अर्जदारांना 1 महिन्याच्या आत वीज जोडणीही देण्यात येणार आहे. ज्या नवीन कृषी पंप अर्जदारांच्या कृषी पंपाचे अंतर नजीकच्या लघुदाब वाहिनीपासून 200 मीटरच्या आत आहे व वितरण रोहित्रावर पर्याप्त क्षमता शिल्लक आहे, अशा नवीन कृषी पंप अर्जदारांना एरियल बँच केबलद्वारे 3 महिन्याच्या आत वीज जोडणी देण्यात येईल. तथापि त्याकरता आवश्यक असणारी लघुदाब वाहिनी एरियल बॅच केबल अर्जदारास सुरुवातीस स्वतःच्या खर्चाने उभारावी लागणार असेल. सदर खर्चाचा परतावा हा त्या ग्राहकाच्या वीज बिलातून केला जाईल आहे. जर अर्जदाराची यासाठी आर्थिक कुवत नसेल तर अशा अर्जदारांना फर्स्ट कम फर्स्ट बेसिकवर आर्थिक तरतुदीनुसार वीज जोडणीही देण्यात येईल. त्यानंतर 3 नंबरचा मुद्दा मित्रांनो, ज्या नवीन कृषी पंप अर्जदारांच्या कृषी पंपाचे अंतर नजीकच्या लघुदाब वाहिनीपासून 200 मीटरपेक्षा जास्त आहे, अशा सर्व कृषी पंप अर्जदारांना खालीलपैकी पर्याय हा उपलब्ध असणार आहे, ज्यामध्ये उच्चदाब वाहिनीपासून 600 मीटरपेक्षा अंतर असल्यास पारेषण विरहित सौर ऊर्जेवर वीज जोडणीही देण्यात येईल. दरवर्षी 1 लाख याप्रमाणे पुढील 5 वर्षात 5 लाख पारेषण विरहित सौर ऊर्जा कृषी पंप वीज जोडण्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेच्या माध्यमातून स्थापित करण्यात येणार आहे. मित्रांनो, दरवर्षी 1 लाख सौर ऊर्जा ही शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर उच्चदाब वितरण प्रणालीवर वीज जोडणीही घेता येईल. त्याकरिता अर्जदाराला स्वतः किंवा अर्जदारासोबत जास्तीत जास्त 2 अर्जदार मित्रांनो येथे आवश्यक आहे. एकत्रितपणे वीज जोडणीकरता आवश्यक असणारी उच्चदाब वाहिनी व वितरण रोहित्र इत्यादी पायाभूत सुविधा उभाराव्या लागणार असून फक्त 600 मीटरपर्यंतच्या पायाभूत सुविधेच्या खर्चाचा परतावा त्या ग्राहकाच्या वीज बिलामधून केला जाणार आहे. ज्या अर्जदारांनी ब प्रमाणे कारवाई करायची आर्थिक क्षमता नाही अशा अर्जदारांना त्याच्या कृषी पंपाचे अंतर उच्चदाब वाहिनीपासून 600 मीटरपेक्षा कमी असल्यास निधीच्या उपलब्धतेनुसार first come first serve बेसिकनुसार नवीन वीज जोडणी ही देण्यात येणार आहे. मित्रांनो, अर्जदार समर्पित वितरण सुविधा योजना ना परतावा अंतर्गत उच्चदाब वितरण प्रणालीवर स्वतंत्र वीज जोडणी घेण्यास इच्छुक असल्यास अशा अर्जदारास त्वरित वीज जोडणी देण्यात येणार आहे. अशा अर्जदारास उच्चदाब वितरण वीज वाहिनीची 600 मीटर अंतराची अटही लागू असणार नाही. त्याचबरोबर नवीन कृषीपंप अर्जदारांच्या कृषीपंपाचे अंतर हे नजीकच्या उच्चदाब वाहिनीपासून 600 मीटरपेक्षा जास्त असल्यास व ते उच्चदाब वितरण प्रणालीवर DDF योजनेअंतर्गत वीज जोडणी घेण्यास इच्छुक नसल्यास अशा कृषीपंप अर्जदारांना पारेषणविरहित सौर कृषीपंपाच्या माध्यमातून वीज जोडणीही देण्यात येणार आहे. नवीन कृषीपंप ग्राहकांना उच्चदाब वितरण प्रणालीवर 1625 kV क्षमतेच्या वितरण रोहित्रावर साधारणपणे जास्तीत जास्त 2 वीज जोडण्या हे देण्यात येणार आहे. ज्यामध्ये कालवे, बंधारे, तळे, नदी इत्यादी लागत असलेल्या कृषीपंपाच्या समूहास वीज जोडणी देण्याकरता 63/100 kV एक क्षमतेच्या वितरण रोहित्राच्या 80% क्षमतेपर्यंत वीज जोडण्या हे देण्यात येतील. याकरिता अर्जदार स्वतः किंवा कृषीपंप ग्राहकांच्या समूहात HVDS प्रणालीवर वीज जोडणी घेण्याकरिता लागणारी पायाभूत सुविधा सुरुवातीला स्वखर्चाने उभारावी लागणार आहे व झालेल्या खर्चाची परतफेड महावितरणद्वारे संबंधित कृषी ग्राहकाच्या वीज बिलामधूनही करण्यात येणार आहे. नवीन कृषीपंप अर्जदारांना लघुदाब वितरण प्रणालीवर वीज जोडणी देते वेळेस नजीकच्या वितरण रोहित्रावर पर्याप्त क्षमता उपलब्ध नसल्यास महाराष्ट्र विद्युत नियामक आयोगाच्या कृषी मानांकानुसार किंवा उपकेंद्रामध्ये पर्याप्त क्षमता उपलब्ध नसल्यास अनुक्रमे 3 महिन्याच्या व 1 वर्षाच्या आत महावितरणद्वारे पर्याप्त क्षमतेबाबत तरतूद केली जाईल व त्यानंतर अशा अर्जदारास वीज पुरवठा उपलब्ध करून देण्यात येईल. उपविभागीय स्तरावर पैसे भरून प्रलंबित असलेल्या कृषीपंपाच्या यादीत ज्येष्ठतेनुसार कृषीपंप अर्जदारांना वीज जोडणीही देण्यात येणार आहे. मित्रांनो, तथापि भारतीय सेनेतील आजी व माजी सैनिक अधिकारी यांना वीज पुरवठा देताना प्राधान्यही देण्यात येणार आहे. पारंपरिक वीज जोडणी असलेले विद्यमान कृषीपंपधारक ग्राहक कृषीपंपाच्या माध्यमातून स्वेच्छेने वीज जोडणी देण्याबाबत विनंती करत असल्यास सौर कृषीपंप आस्थापित करून देण्यात येईल. तथापि याकरिता ग्राहकाने पारंपरिक वीज पुरवठ्याचे बिल भरून पारंपरिक वीज पुरवठा समर्पित करणे बंधनकारक राहणार आहे. सदर योजनेअंतर्गत कमाल 7.5 अश्वशक्ती क्षमतेचा सौरपंप ग्राहकांना देण्यात येईल व त्यासाठी 40% खर्च ग्राहकाला हा करावा लागणार आहे. मित्रांनो, त्यानंतर 7.5 अश्वशक्ती क्षमतेचा सौरपंप ग्राहकांना हा देण्यात येणार आहे. त्यासाठी फक्त 40% खर्च हा ग्राहकाला करावा लागणार आहे, बाकीचा 60% खर्च हा शासनामार्फत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर ST, ST, OBC अल्पसंख्याक प्रवर्गातील कृषीपंपधारकांना नवीन वीज जोडण्या देण्याकरिता संबंधित विभागांनी SCP, TSP, Mahajyoti इत्यादी योजनेअंतर्गत निधी उपलब्ध करून देण्यात यावा. तसेच शासनाच्या अखत्यारीतील मौलाना आझाद, अण्णाभाऊ साठे इत्यादी महामंडळांनी देखील लाभार्थ्यांना नवीन वीज पुरवठ्यासाठी संपूर्ण अंदाजपत्रकीय रकमेच्या अनुषंगाने निधी हा उपलब्ध करून द्यावा. ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आलेला ऑनलाईन पोर्टलवर नवीन कृषीपंप वीज जोडणीसाठी अर्ज करता येईल व निधीच्या उपलब्धतेनुसार संबंधित वर्गवारीतील कृषी ग्राहकांना पैसे भरून प्रलंबित असलेल्या ज्येष्ठता क्रमवारीनुसार वीज जोडणी ही देण्यात येणार आहे. विद्यमान लघुदाब कृषीपंप ग्राहक वैयक्तिकरित्या किंवा वीज जोडणीच्या समूहामध्ये उच्च वितरण प्रणालीवर वीज जोडणी ही घेऊ शकतात. तथापि सदर ग्राहकास वीज जोडणीकरता आवश्यक असणारी 600 मीटरपर्यंतची उच्चदाब वाहिनी व एक वितरण रोहित्र इत्यादी पायाभूत सुविधा उभाराव्या लागणार असून सदर पायाभूत सुविधेचा खर्च अर्जदारास उच्चदाब वितरण प्रणालीवर समर्पित वितरण सुविधा योजना अंतर्गत स्वतः करावा लागेल व त्यास त्वरित मंजुरीही देण्यात येईल. अशा अर्जदारास उच्चदाब वितरण वाहिनीची 600 मीटर अंतराची अट ही लागू असणार नाही. रत्नागिरी, सिंधुदुर्ग व रायगड जिल्ह्याकरिता जागेच्या भौगोलिक परिस्थितीनुसार नवीन कृषी पंप वीज जोडणी ही सिंगल फेज किंवा थ्री फेज लघुदाब वितरण प्रणालीवर उच्चदाब वितरण प्रणालीवर देण्यात येणार आहे. कृषी फीडरवर SDD बसून मळ्यात राहणाऱ्या कृषीपंप ग्राहकांना घरगुती वापरासाठी तसेच शेतीवर आधारित उद्योगासाठी सिंगल फेज वीज पुरवठा हा केला जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, नवीन ग्राहकासोबतच यापूर्वी महावितरण आपल्या दारी या योजनेअंतर्गत जी वीज जोडणी देण्यात येणार होती व आवश्यक पायाभूत सुविधा असलेल्या नसलेल्या ग्राहकांना देखील वीज बिलातून परताव्याच्या माध्यमातून आवश्यक पायाभूत सुविधा उभारण्याचा पर्याय हा आता इथे उपलब्ध होणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर कृषी ग्राहकांना वरीलप्रमाणे पायाभूत सुविधा उभारताना 1.3% सुपरविजन चार्जेस भरून महावितरणच्या निवड सूचीबद्ध कंत्राटदाराकडून परस्पर काम करून घेता येईल किंवा 100% रक्कम महावितरणला भरून महावितरणद्वारे सदर काम करून घेण्याचा पर्याय देखील उपलब्ध असणार आहे. मित्रांनो, सदर योजनेअंतर्गत ग्राहकाद्वारे उभारण्यात येणाऱ्या पायाभूत सुविधा यंत्रणेची गुणवत्ता राखण्यासाठी कामात वापरण्यात येणाऱ्या सामग्रीची तसेच कामाची तपासणी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यामार्फत करण्यात येणार आहे. तसेच गुणवत्ता राखण्यासाठी सदर कामापैकी ठराविक कामाची तपासणी त्रयस्थ यंत्रणेमार्फत करण्यात येईल. कामाच्या गुणवत्तेचे व दर्जानुसार निष्काळजीपणा आढळल्यास संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांना जबाबदार हा धरण्यात येणार आहे. त्यानंतर अतिभारित रोहित्रावर चालू कृषी ग्राहकांना देखील योग्य दाबाने वीज पुरवठा करण्याच्या दृष्टीने विद्युत प्रणाली सक्षमीकरण करण्याकरिता खालील पर्याय हा उपलब्ध असणार आहे. सदर कामे महावितरणद्वारे DPDC योजनेअंतर्गत उपलब्ध होणाऱ्या निधीतून करण्यात येणार आहे. सदर कामे ग्राहकांना विना परतावा योजनेअंतर्गत करता येणार व त्यासाठी खर्चाच्या कमाल मर्यादेचे देखील बंधन इथे राहणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, नवीन कृषी पंप वीज जोडणीचा लाभ घेण्याकरता कृषी ग्राहकाकडून वीज देयक नियमित न भरल्यास वीज पुरवठा खंडित करण्याबाबतचे सामाजिक जबाबदारी बंधपत्र म्हणजे सोशल रिस्पॉन्सिबिलिटी बॉन्ड हा लिहून घेण्यात येणार आहे. महावितरणप्रती वीज ग्राहकांमध्ये सामाजिक दायित्व संवेदनशीलता वाढवण्यासाठी माहिती शिक्षण संवाद आधारित उपक्रम महावितरण माध्यम यथाशीघ्र राबविण्यात येणार आहे. मित्रांनो, त्यामध्ये कॅपॅसिटर उपयुक्तता आणि वापर. मित्रांनो, जसे की सांगितलं मी याआधीच सांगितलं होतं की शेतकऱ्यांना आता आपल्या मोटरावर कॅपॅसिटर हे लवकरच बसवावे लागणार आहे आणि त्याबाबतची प्रणाली ही लवकरच महावितरणतर्फे सुरू होणार आहे. वितरण प्रणालीच्या अतिभारित होणे तसेच कमी दाबाने विद्युत पुरवठा होणे यासाठी कमी पॉवर फॅक्टर ही प्रमुख कारणे आहेत. हे टाळण्यासाठी कृषी पंप ग्राहकांनी त्यांच्या पंपासाठी योग्य क्षमतेचा कॅपॅसिटर बसवणे अत्यंत आवश्यक आहे. कॅपॅसिटर बसवल्यामुळे वितरण प्रणालीवर किमान 15 ते 20% भार कमी होऊन उपलब्ध वितरण प्रणालीचा पुरेपूर वापर होईल व अधिकाधिक ग्राहकांना योग्य दाबाने वीज पुरवठा देणे हे शक्य होईल. वितरण प्रणाली वीज भार कमी झाल्यामुळे नवीन वीज यंत्रणा उभारण्यासाठी होणाऱ्या खर्चामध्ये देखील बचत होणार आहे. यासाठी कृषी वाहिन्यावर तसेच उपकेंद्रामध्ये योग्य क्षमतेचे कॅपॅसिटर लावण्याची मोहीम देखील हाती घेण्यात येणार आहे. मित्रांनो, सर्व कृषी ग्राहकांना देखील त्यांच्या कृषी पंपावर कॅपॅसिटर बसवणे आवश्यक असणार आहे. त्या अनुषंगाने नादुरुस्त रोहित बदलविताना संबंधित रोहित्रावरील किमान 80% ग्राहकांनी योग्य क्षमतेचे कॅपॅसिटर त्यांच्या कृषी पंपावर बसविणे सक्तीचे करण्यात येईल. सोबतच किमान 80% ग्राहकांनी त्यांचे चालू बिल भरल्याशिवाय नादुरुस्त रोहित्र हे बदलण्यात येणार नाही. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो, यापुढे रोहित्रावरील किमान 80% ग्राहकांनी आपल्या मोटरावर कॅपॅसिटर बसविणे अनिवार्य असणार आहे. मित्रांनो, 80% कमीत कमी 80% ग्राहकांनी कॅपॅसिटर बसवले नसल्यास जो रोहित्र जळाल्यास, नादुरुस्त झाल्यास ते बदलून देण्यात येणार नाही मित्रांनो. तर मित्रांनो, यापुढे डीपी जळाल्यास शेतकऱ्यांना कमीत कमी 80% शेतकऱ्यांना आपल्या मोटरवर कॅपॅसिटर बसणे अनिवार्य असणार आहे. सदर कॅपॅसिटर महावितरणद्वारे सूचीबद्ध कंत्राटदाराच्या माध्यमातून तालुका स्तरावर उपलब्ध करून देण्यात येतील व त्याची रक्कम ग्राहकांना भरावी लागेल. वीज वितरण जाळे उभारण्यासाठी आवश्यक असलेल्या अतिरिक्त रोहित्राची पॉवर ट्रान्सफॉर्मरची तसेच नवीन सबस्टेशनची उभारणी महावितरणद्वारे पुढीलप्रमाणे करण्यात येणार आहे. वितरण रोहित्रे वाढीव वीज भारामुळे चालू वितरित रोहित अतिभारित झाले असेल अशा ठिकाणी नवीन वितरण रोहित्राची उभारणी 3 महिन्याच्या आत प्राधान्याने खालीलप्रमाणे देण्यात येईल. 125%पेक्षा जास्त अतिभारित असलेले रोहित्र आणि 2 नंबर म्हणजे 125%पर्यंत अतिभारित असलेले रोहित्र.
त्याचबरोबर मित्रांनो, कृषी ग्राहक थकबाकी वसुली कशी होणार आहे? महावितरण कंपनी विविध वर्गावरील एकूण 202.73 कोटी ग्राहकांना वीज पुरवठा करीत असून त्यापैकी 42,60,60,431 ग्राहक हे कृषी वर्गवारीतील आहेत. कृषी ग्राहकाकडील वीज बिल वसुली हा चिंतेचा विषय असून मागील काही वर्षात ही वसुली नगण्य आहे. परिणामी डिसेंबर 19पर्यंत कृषी ग्राहकांची वीज बिल थकबाकी जवळपास रुपये 37,000 कोटीपर्यंत पोहोचलेली आहे. कृषी ग्राहकाकडील थकबाकीची वाढीची प्रमुख कारणे ही कृषी वीज वापरापोटी राज्य शासनातर्फे देण्यात येणाऱ्या अनुदानात 2012पासून कुठलीही वाढ न होणे, महाराष्ट्रात वीज नियामक आयोगाद्वारे करण्यात येणारी वार्षिक वीज दरवाढ संपूर्णपणे कृषी ग्राहकावर परावर्तित होणे, त्याचबरोबर थकबाकीवर चढत चाललेले व्याज आणि विलंब शुल्क, वीज पुरवठा खंडित करताना येणाऱ्या विविध अडचणी हे मित्रांनो प्रमुख कारणे आहे. तर मित्रांनो, हा GR हा शासन निर्णय आपल्याला सविस्तर बघायचा असल्यास या GRची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथून डाउनलोड करून आपण सविस्तर हा शासन निर्णय पाहू शकता. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.